जय शिवराय मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. मी Paresh आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. तर मंडळी, मी आज चाललो रत्नागिरीला. माझं थोडंसं काम आहे, तर ते काम झाल्यानंतर मी पुढेसुद्धा जाणार आहे. तर अजून तर काय प्लॅन झाला नाही. रत्नागिरीमध्ये फिरण्यासारखं भरपूर काय आहे, पण अजून तर काय प्लॅन बनत नाही आहे. तिथं जसं काम माझं होणार आहे त्याच्यानंतर तो प्लॅन ठरणार आहे कुठं कुठं जायचं आहे ते. ते मी तुम्हाला दाखवीनच माझ्या व्हिडिओमध्ये. आणि माझ्यासोबत आज माझा या भाऊ, चुलत भाऊ पार्थसुद्धा आहे माझ्या कंपनीसोबत, म्हणजे मला कंपनी म्हणून. तर चला निघूया. गाडी तर तयार आहे, गाडी तर मीच चालवणार आहे, तो काय गाडी चालवणार नाही आहे. तर मंडळी, हा बघा पार्थ पण तयार आहे, सगळीकडे तयारी झालेली आहे. गाडी आता मी चालवणार आहे, मध्ये मध्ये पार्थ शूटिंग करेल गाडी चालू असताना. तर चला निघ. तर आपली गाडी तर तयार आहे, फक्त निघायची तयारी झालेलीच आहे. चला निघूया आपण. मध्ये मध्ये शूटिंग करूच, व्हिडिओ करूच, पार्थ करेलच, त्याला दुसरं काही काम नसणारच आहे पाठीमागे. तर चला निघूया. पुढे हायवेला ना व्हिडिओ बनवा मधल्या अशा अशा पुढं पुढं हे करून. 1 वाजेपर्यंत यायला सांगितलं ना. तर फायनली मंडळी, जर्नी तर सुरू झालेला आहे. आता ड्रायव्हर बदलतो आहे. आता आम्ही आहोत बेनीत आमच्या इथे. तर आता गाडी चालवतो आहे पार्थ, मी करणार आहे शूटिंग. तर चला आपण निघूया पावसला. तर पार्थने गाडी सुरू केलेली आहे, ड्रायव्हर झाला आहे पार्थ. आता बघूया शूटिंग करतोय. रोड थोडेसे खराब आहेत, रोड थोडेसे खराब आहेत, त्याच्यामुळे सावकाश जावं लागतं आहे.
गाडीवरती पाठी बसण्याचा अनुभव खूप चांगला असतो. म्हणजे मला तर गाडी चालवून भरपूर असा कंटाळा झालेला आहे. मी तर हेच बघत असतो कधी मला ड्रायव्हर भेटतो आणि मी कधी पाठी बसतोय, थोडासा आराम मिळतो. हा पहाड मला एक ड्रायव्हर भेटला आहे, खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण मला तर गाडी चालवून चालवून भरपूर असा कंटाळा झालेला आहे. मी नेहमीच असं शोधत असतो पार्टनर, म्हणजे गाडी चालवणारा, तर त्याच्या स्वरूपात तो मला मिळाला आहे. बाईकवर बसण्याचा अनुभव खूप चांगला असतो. मला तरी बाईकवर ट्रॅव्हल करायला खूप आवडतं. फक्त होतं कसं, रोड खराब असल्यामुळे तो जो एक्साइटमेंट असते, ती जी एक्साइटमेंट असते ती जरा कमी असते. पण जेव्हा आपण हायवेला जातो तेव्हा तो प्रवास खूप जबरदस्त असतो. तर मंडळी, ह्या रूटला कोण कोण आलं आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तर फायनल मंडळी आम्ही आलो सापुताऱ्याला. सापुताऱ्याला परत एकदा गाडी ड्रायव्हर चेंज होतो आहे, परत मी गाडी घेतो आहे. पार्थने गाडी मस्त चालवली आहे, आता ह्याच्या पुढे मी घेतो आहे. तर थेट आपण निघूया आता पावसला. पावसला गेल्यानंतर पुढे बघूया काय प्लॅन होतो आहे तो, की आपण सरळ तिथून थेट रत्नागिरीला जाणार आहोत की थांबणार आहोत, हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर चला निघूया पावसला. तर फायनली म्हणजे आम्ही पावसला तर आलेलो आहेत. आता पावसच्या पुढे हाच रोड कंटिन्यू करून आम्ही पुढे रत्नागिरीला जातो आहे. तर आपण बघू शकता हे पावस एक सराउंडिंग वातावरण दाखवतो मी तुम्हाला. तर मंडळी, रत्नागिरीला जाताना आपल्याला झरेविनायक मंदिर लागते, सर्वांना माहीतच असेल. तर आज देवदिवाळी आहे आणि आपला एक म्हणजे माझं काम होण्यासाठी, कोणतंही काम होण्यासाठी गणपती बाप्पाचं दर्शन केलेलं चांगलं असतं. गणपती बाप्पाची पूजा करतात. तर माझ्या नशिबात पण तो आजचा योग आलेला आहे. तर चला आपण जाऊया मंदिरात. तर फायनली आपण आलेलो आहेत, तर आपण जाऊया मंदिरात. जाऊया.
हॅलो, हा. हो हो, अजय भाई. हॅलो अजय भाई, बोला ना. एक मिनिट थांबा, बघतो, थांबा.
फायनली मंडळी, गणपती बाप्पा दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन म्हणजे गणपती बाप्पाच्या पाया पडून मस्त मस्त फिलिंग वाटते. तर मंदिराबाहेरचा परिसर मी तुम्हाला दाखवतो. एक मस्त वातावरण आहे, आल्यावर छान वाटतं. तुम्ही नक्की विजिट करा.
हा, आता आपल्या रत्नागिरी 642, 642 आणि 24.
हां हां हे इथं
पाणी भरताना.
तर हे इथं तलाव आहे. जबरदस्त मोठे मासे आहेत तलावात. हे बघा, कलर वाईज सुंदर वातावरण आहे मंदिराशेजारचं पण.
बरोबर, इकडे 66 आहे, बघ. फास्टॅग आहे 1000 रुपये. म्हणजे आपल्या तो किती? तो 7 लाख.
तर फायनली मंडळी, गणपती बाप्पाचं दर्शन तर झालेलं आहे आणि बाजूलाच मूर्ती आहे हनुमंताची, तर आपण ते देखील दर्शन घेऊया आणि थेट रत्नागिरीला निघूया. तर चला. तर फायनली गणपती बाप्पाचं आणि हनुमंताचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आपली कामं नक्कीच होणार आहेत पुढची. तर चला, कामं तर आपली म्हणजे करण्यासाठी निघूया. दर्शन झालेलं आहे. अशा प्रकारे आम्ही निघतो आता पुढे थेट रत्नागिरीला. रत्नागिरीची कामं झाली की त्यानंतर आम्ही ठरवणार आहोत पुढं कुठं जायचं आहे. तर मी देखील तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तोपर्यंत चला निघूया.
तर फायनली आपलं काम तर झालेलं आहे मंडळी. तर आता आपण जातो आहे तर डीमार्टला. डीमार्ट तर आपल्या बाजूलाच आहे, जवळच आहे. तर आपण रत्नागिरीत आलो आणि डीमार्टला नाही गेलो असं कधी होऊ शकत नाही, कारण ही सुवर्ण संधी, ही संधी आपण तर काय सोडत नाही आणि डीमार्ट तर आपल्या बाजूलाच आहे. तर चला आम्ही चाललो डीमार्टला. तर फायनली म्हणजे आपण डीमार्टला आलेलो आहे. मला वाटतं आतमध्ये कॅमेरा किंवा मोबाईल अलाउड नाही आहे, तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आम्ही काय काय शॉपिंग करतो. शॉपिंग करायची तर नव्हती, अजून काय प्लॅन झाला नाही आहे, पण आतमध्ये गेल्यावरती बघूया, ज्या गोष्टी आवडतील त्या घ्यायच्या आहेत. तर चला आतमध्ये जाऊया. तर हा आहे डीमार्ट रत्नागिरीतला. तर चला निघूया, डीमार्टला जाऊया. तर फायनली म्हणजे आमची शॉपिंग तर झालेली आहे. शॉपिंग तर म्हणण्यासारखी अशी म्हणजे काय केली नव्हती, ॲक्च्युली प्लॅनच नव्हता म्हणजे काय खरेदी करायचा, फक्त डीमार्ट जवळ होता म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. तर शॉपिंग म्हणजे हे बघा, हे दोन पार्लेचे बिस्किट पुढे घेतलेत हे, आणि पार काय दाखवू तुझ्याकडे, हां हे बघा, हे तेलासाठी बॉटल आहे. आणि ते दुसरं काय, हां हे लिंबू सरबत दाखव, हे जे लिंबू सरबत बनवतात, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक वस्तू दाखव, एक एक वस्तू दाखव. तर हे बॉटल आहे गोडे तेलसाठी आणि दुसऱ्या हातात आहे, हां हे बघा, हे लिंबू सरबत जे बनवतो त्यासाठी आहे. डिस्काउंट जबरदस्त होते, पण शॉपिंग म्हणजे करायची होती, पण ती मनासारखी म्हणजे आम्ही केलीच नाही आहे. ॲक्च्युली प्लॅनच नव्हता, त्याच्यामुळे शॉपिंग असं काय ठरवून झालेलं नव्हतं. ज्या वस्तू दिसल्या त्या वस्तू कलेक्ट केल्या ज्या उपयोगाच्या होत्या. तर आम्ही आता चाललो आहेत पुढे, पुढचा प्लॅन काय बनतोय तो बघूया आणि तसं मी तुम्हाला अपडेट करेनच. तर चला निघूया.
वस्तू भरायला सुरुवात केलेली आहेत बॅगमध्ये पारच्या. आता पहिले दोन बिस्किट पुढे टाक, प्रॉपर ठेव, एक एक ठेव, एक एक ठेव, पडेल, एक एक ठेव. हा एक ठेव, बसलायत ना? तर चला परत भेटूया डीमार्टला, परत कधी फेरी होईल तेव्हा, तो पण निघूया. तर फायनली अशा प्रकारे माझी कामं तर पूर्ण झालेली आहेत आणि आता आम्ही पेट पूजा करायला आलेलो आहे. तर वाजलेले आहेत 3:30, थोडा लेटच झाला आहे कामांच्यामुळे. तर पेटपूजा झाल्यानंतर आम्ही निघणार आहे सरळ घरी, पण त्याच्यानंतर काय प्लॅन होतो आहे हे मला पण माहीत नाही आहे. कदाचित प्लॅन पण आमचासुद्धा होईल. तर बघूया पुढचा प्लॅन काय बनतो आहे. तोपर्यंत जरा थोडंसं खाऊन घेतो. खाऊन झाल्यानंतर निघूया पुढच्या टूरला. जाणार आहोत आम्ही घरीच, पण त्याच्यामध्ये जर काय प्लॅन झाला तर तुम्हाला ते अपडेट मिळतीलच, व्हिडिओमध्ये बघालच तुम्ही. तर चला भेटूया नंतर. फायनली मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता घरी निघत होतो, तेवढ्यातच आम्ही आलेलो आहोत आता आरेवारे बीचला. संध्याकाळचं एक मस्त वातावरण आहे, ऊन पण कमी झालेलं आहे. तर बघूया, चला जाऊया आपण बीचला तिथे. तर हा नजारा आहे समुद्राचा, संध्याकाळचं वातावरण आहे. हे बघा, सगळीकडे वाळूच वाळू आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी वाटतं गेम्ससाठी आहेत. I think थोडंसं वातावरण कमी झालेलं आहे उन्हाचं, सूर्य मावळत चाललेला आहे. तर मंडळी समुद्राचं वातावरण एक मस्तच आहे, वारा पण छान सुटला आहे. मला वाटतं पाणी कमी आहे म्हणजे ओहोटी आहे. तर आपण चाललो आता समुद्राच्या आतमध्ये, थोडंसं आतमध्ये म्हणजे एकदम पण आतमध्ये नाही आहे, जिथं पाणी कमी आहे तिथे चाललेलो आहे. तर आपल्या पाठोपाठ पार्थ सुद्धा येतोय. मस्त वातावरण वाटतंय. आमचा टायमिंग पण चांगला आहे यायचा. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हो ना, सांग ना. मला कर, मला घे. मस्त वातावरण आहे थोडंसं.
तर फायनली म्हणजे आमचं फोटोशूट वगैरे झालेलं आहे. हा गॉगल तर पार्थचा होता, गॉगलसुद्धा आम्ही काही फोटो काढलेले आहेत. तर फोटोशूट तर झालेलं आहे. तर पार्थसुद्धा वैतागलेला आहे माझ्या फोटोशूटला, फोटो काढून काढून दमला आहे. आणि अशा प्रकारचं हे वातावरण आहे. जसं जसा सूर्य मावळत जाईल तस तसं हे वातावरण आणखीन चांगलं होईल, चांगलं दिसेल. एक सनसेट बघण्याचा एक अनुभव असतो, तो जबरदस्त असतो, पण आम्हाला काय तेवढं थांबता येत नाही आहे. तर अजून काय म्हणजे ऊन कमी होत चाललेलंच आहे, मी सांगतोय त्याप्रमाणे. हे बघा, हे दोन उंटसुद्धा आलेले आहेत तिथे घेऊन. बघूया आपण तिथे जाऊया. तर मंडळी, कोकणात उंट पाहायचं क्षण म्हणजे दुर्मिळ आहे, आपल्याला अतिशय कमी पाहायला मिळतात. पण या समुद्रकिनाऱ्यावर उंट आलेले आहेत, चला बघूया आपण. तर हे बघा, उंटाचं दृश्य आपण घेऊया. दादा, कुठून आलात तुम्ही? पुण्यातून. अच्छा, कधी निघालात तिकडून?
एक महिना झाला.
चालतच निघालात?
नाही, गाडीत आणलं.
गाडीने आणलायत? अच्छा. तर आपल्या कोकणात हे उंट पाहायला म्हणजे कमीच मिळतात, पण समुद्रकिनाऱ्यावर आज आलेले आहेत. आमचा योगायोग म्हणावा लागेल, आम्ही आलेलो आणि आम्हाला हे उंट दिसायला मिळाले आहेत. तर चला आपण निघूया. तर अशा प्रकारे आमची रत्नागिरीची ही टूर, आजची कामं सगळी माझी होती ती पूर्ण झालेली आहेत आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहेत. बऱ्यापैकी आम्हाला फिरता आलं, हा बीच म्हणा किंवा आणखीन रत्नागिरीला आम्ही म्हणजे जिथे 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 कामं होती, डीमार्टलासुद्धा जायला मिळालं. तर बऱ्यापैकी वेळ म्हणजे निघून गेला. आता घरी जायची वेळ झालेली आहे, तर चला आपण निघूया. सध्या तर आता मी ड्रायव्हिंग तर मीच करणार आहे, नंतर पार्थने घेतल्यानंतर पार्थसुद्धा मध्ये मध्ये व्हिडिओ करेलच. तर चला, पार्थसुद्धा वाट बघतोय. आता थोड्या वेळाने बहुतेक चेअर वगैरे लावतात, म्हणजे इथे गर्दी होईल पर्यटकांची. तिथपर्यंत काय आपण काय थांबू शकत नाहीत, कारण आपल्याला घरी जायला कमसे कम 1.5-2 तास तरी लागतीलच. तोपर्यंत काळोख व्हायचा. तर आपण जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत घरी जाऊया. चला. तर फायनली म्हणजे आपला परतीचा प्रवास सुरू झालेलाच आहे. तर आम्ही अर्ध्यावर आलेलो आहे. तर ड्रायव्हर चेंज झाला आहे, मी पाठीमागे बसलो आहे, पार्थ गाडी चालवतो आहे.
हे बघा. तर फायनली मंडळी मी घरी आलेलो आहे. पूर्ण दिवस तर फिरण्यात गेला, काळोख झालेला आहे. तर आज थोडी जी जी काय कामं होती रत्नागिरीतली ती थोडीशी पूर्ण झाली आहेत आणि त्यानिमित्तानं थोडंसं रत्नागिरी फिरण्यात पण म्हणजे वेळ गेला. थोडंसं देवदर्शन पण झालं, डीमार्टला जाता आलं आणि नंतर बीचवरती सुद्धा जाता आलं. तर म्हणजे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलला ठेवत असतो. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.